नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता लावण्याच ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न करते आणि लावण्यामुळे ईश्वरीला त्रास होतोय हे जेव्हा आता अर्णव समोर येणार असते तेव्हा अर्णव हा लावण्याची कायमची परदेशात हकालपट्टी करून मात्र ईश्वरीला इंदोरला जाण्यापासून कसं थांबवतो, कारण इंदोरला जाताना तो आपल्या मनातील प्रेम ईश्वरीला कबूल करतो आणि ईश्वरीच्या मनातील जे काही प्रेम आहे तर दोघं एकमेकांना एकमेकांच्या प्रेमाची कबुली देतात. तर आता ते कसे होणार आहे आणि अर्णव मात्र लावण्याच्या पापाचा जो काही हिशेब आहे तर त्याचा सगळा काही अगदी हिशेब चुकता करून लावण्याची सगळ्यांच्या समोर बेइज्जती कसा करतो हे आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला तूही रे माझा मितवा मालिकेचे डेली अपडेट्स बघायला लवकरच मिळतील. तेव्हा मित्रांनो हे बघा, अर्णवचा वाढदिवस असतो आणि खास म्हणजे ईश्वरी आणि नम्रता या दोघींना अर्णवने आणि आकाश या दोघांनी सुद्धा इन्व्हाइट केलेलं असते आणि अंजलीला तर खूपच आनंद असतो ईश्वरी आणि नम्रता या बर्थडे पार्टीत आल्या म्हणून. तेव्हा मित्रांनो आता लावण्य आणि वल्लरी आता ईश्वरीला दारू पाजण्याचा जेव्हा प्रयत्न करतात परंतु तेव्हा आता अर्णव हा लगेच वरून येत असतो. अर्णवला बघून आता ईश्वरी सारखी त्याच्याकडे बघत असते आणि अर्णव हा ईश्वरीकडे बघत असतो. आता हे सर्व बघून लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. तेव्हा मात्र आता ईश्वरीने आपल्या तोंडाला जो ग्लास लावलेला आहे तर तो बाजूला ठेवून ती लगेच आता अर्णवकडे जाते आणि अर्णवला हॅपी बर्थडे विश करते. तेव्हा अर्णव इतका खुश झालेला असतो. अर्णव आता ईश्वरीला म्हणतो की तू केव्हा आलीस? ईश्वरी म्हणते की हो अर्णव सर आत्ताच आले आणि म्हणून ती आता खूप काही असा विश अर्णवला करते. अर्णव इतका खुश होतो. अर्णव सगळ्यांच्या समोर ईश्वरीला म्हणतो की खरंच तू येथे पार्टीला आलीस, खरंच मला इतका आनंद झालेला आहे, परंतु आता एक गोष्ट मिस इंदोर, तू कधीही आता इकडे जाऊ नकोस, म्हणजे इंदोरला जाऊ नको. तू जर इंदोरला कायमची निघून गेली तर मी नाही राहू शकत. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर तुम्ही असं का बोलतात, कारण आपलं तर कायम भांडण होत असतं. परंतु आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू जर इंदोरला गेली तर मला काहीच असं सुचेनासे होईल, मी नाही राहू शकत, कारण आत्तापर्यंत जी काही व्यक्ती मला आवडते त्या प्रत्येक व्यक्ती मला सोडून जातात, परंतु तू असं करू नकोस ईश्वरी, मी तुला मनापासून रिक्वेस्ट करतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अहो अर्णव सर, मी येथे राहून काय करू, आता आत्याचं कर्जसुद्धा पूर्णपणे हे भरलेले आहेत आणि आत्याचं कर्ज काही शिल्लक राहिलेले नाही. त्यामुळे आता आम्ही निवांत इंदोरला जाऊ शकू, कारण तेथे गेल्यानंतर बाबांना मदत करायची. आमचं मिठाईचं दुकान आहे तर मिठाई विकण्यामध्ये बाबांना हातभार लावायचा. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी, खरंच तू इंदोरला गेल्यानंतर तुला म्हणजे माझी आठवण येणार नाही का? तू माझ्याशिवाय राहू शकते का? तेव्हा मात्र आता ईश्वरी काही बोलत नसते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीने अर्णव सरांसाठी एक असं खास सरप्राईज आणलेलं आहे आणि ते म्हणजे त्यांच्या आईची ती आठवण. अर्णव आता इतका खुश होतो कारण ईश्वरी त्याला ते सरप्राईज देते. त्यानंतर मात्र आकाश हा नम्रताकडे एकसारखा बघत असतो, परंतु आकाश आता नम्रतालाही विचारण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही आता इंदोरला इतक्या घाईने जाण्याचा निर्णय का घेतलेला आहे. परंतु आता आकाश विचार करतो की आता उशीर व्हायला नकोय. जर नम्रता कायमची ही इंदोरला निघून गेली तर मात्र आपलं हे प्रेम अधुरं राहील, आपण नम्रताशिवाय नाही राहू शकत. आकाश म्हणतो की आत्ताच्या आत्ता नम्रताला सगळ्याबद्दल सांगायला पाहिजे. जर नम्रताला सांगितले तर नम्रता नक्की ईश्वरीला सुद्धा अर्णवच्या प्रेमाबद्दल सांगेल आणि ती सुद्धा आता न ईश्वरीला इंदोरला जाण्यापासून थांबवू शकेल. आता हाच एक पर्याय आहे की इंदोरला ह्या दोघींनी सुद्धा जाऊ नये, म्हणून आत्ताच्या आत्ता आपल्याला नम्रताला आपल्या मनातील प्रेमाची कबुली द्यावी लागेल. तेव्हा तर नम्रताला म्हणतो की नम्रता हे बघ, तू इकडे आली, तुला काही त्रास वगैरे तर झाला नाही ना? तू नम्रताची खूप काळजी घेत असतो आणि ईशू त्यांच्याकडे सारखी बघत असते. ईशू विचार करते की आता आकाश जे काही सर आहे तर ते नम्रताच्या मागे पुढे का करत असतात? नक्की आकाश सरांच्या मनामध्ये नम्रताविषयी तर काहीतरी आहे, म्हणून आता नक्की ताईला खुश करण्यासाठी आकाश सर इतकं सगळं काही करतात. तेव्हा मात्र आता नम्रता आणि आकाश एकमेकांशी बोलत असतात, तर ईश्वरीला त्या दोघांना एकत्र बघून खरंच खूप छान वाटतं. आणि जर आपल्या नम्रता ताईच्या आयुष्यात आकाश सर आले तर मात्र नम्रता ताईच्या आयुष्याला एक असं वेगळं वळण लागेल, एक आनंद तिच्या आयुष्यामध्ये येईल. कारण जे काही झालेले आहे तर त्याने नम्रता ताई खरंच खूप दुःखी झालेली आहे आणि आकाश सर खरंच आपल्या नम्रता ताईला सुखात ठेवू शकतील. म्हणून ईश्वरी त्या दोघांचं अगदी स्वप्न बघत असते की ते दोघं एकत्र आले म्हणून. परंतु आता ईश्वरीचं हे स्वप्न पूर्ण होणार असते, कारण आकाश काही न आता अगदी वेळ न वाया घालवता नम्रताला आपल्या मनातील प्रेम सांगणार असतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा, आता बर्थडेचा कार्यक्रम झाला तर लावण्य आणि वल्लरी थोडेसे बाजूलाच असतात आणि ते ईश्वरी अर्णवला एकत्र बघून त्यांचा आणखीनच जळफळाट होत असतो. लावण्य म्हणत असते की मामी आत्तापर्यंत इतके प्रयत्न करून सुद्धा काही उपयोग झाला नाही, कारण हे ईश्वरीला आपण दारू पाजण्याचा प्रयत्न करून ह्या पार्टीतून अगदी हाकलून देण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा काही उपयोग झालेला नाही. तर लगेच आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा अर्णव सर, आता तुम्हाला मी जे सरप्राईज दिलं ते सरप्राईज खरंच तुम्हाला खूप आवडले आणि तुम्ही मनापासून माझं सरप्राईज स्वीकारले, खरंच मी त्याबद्दल तुमची आभारी आहे.
तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, मी तुला फक्त आणि फक्त आज एक रिक्वेस्ट करू शकतो. तू मला आत्तापर्यंत खूप काही मदत केली आणि तू काकूला आज येथे घेऊन यायला हवे होते. ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर, आता आम्ही इंदोरला जाण्याची तयारी करतो. आता नम्रता आकाशला तिने सांगितलेले असते की काही झाले तरी आता मी ईश्वरीला इंदोरला जाण्यापासून थांबवू शकण्यासाठी नक्की काहीतरी असा प्रयत्न मला करावा लागेल. आकाश म्हणतो की नम्रता, तुला जे करता येईल ते तू करू शकते आणि हे बघ, माझं सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू सुद्धा मला सोडून जाऊ नकोस. जर तू मला सोडून इंदोरला गेली तर मी नाही जगू शकत. हे बघ, मी तुला कधीही धोका देणार नाही. तू जेव्हा मी तुला बघितलं तेव्हापासून मी तुझ्या प्रेमात पडलेलो आहो आणि हे प्रेम आहे तर ते प्रेमाचं रूपांतर लवकरच आपण लग्नामध्ये करणार आहोत. मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. नम्रता म्हणते की आकाश सर, तुम्ही कितीही प्रयत्न केले परंतु जर तुमच्या घरच्यांनी नाही ऐकले आणि हे बघा, आम्ही गरीब माणसं आहोत आणि तुम्ही श्रीमंत, तुमच्या घरच्यांनी जर मला स्वीकारले नाही तर माझ्या आयुष्याचं पुन्हा एक असं वेगळं वळण लागेल. कारण एकतर अगोदर माझं लग्न मोडलं होतं, त्या लग्नामध्ये सुद्धा जे काही आता हे माझ्याबरोबर लग्न होणार होते तर त्यांनी मला इतका मोठा धोका दिला. केवळ पैशासाठी, हुंड्यासाठी त्यांनी हे लग्न मोडले. आणि आता म्हणजे आकाश सर, तुम्ही जर आता लग्न माझ्याबरोबर करण्याचं स्वप्न बघतात आणि ते पूर्ण झाले नाही तर मात्र माझ्या आयुष्यामध्ये आणखीन एक घटना अशी घडेल की लोक माझ्याकडे त्या दृष्टीने बघतात, कारण हे एक नाही तर दुसरं लग्न मोडलं म्हणून मी एक अगदी कलंक आहेत असं सर्वांना वाटेल आणि लोकांची नजर माझ्याकडे बघण्यासाठी वेगळी होईल. तेव्हा आता आकाश म्हणतो की नम्रता, हे बघ, तू त्याची काळजी करू नकोस, तू काही टेन्शन घेऊ नकोस, मी कायम तुझ्या सोबत आहे. तेव्हा मात्र आता आकाश हा नम्रताचा हात हातामध्ये घेतो आणि तिला डान्स करण्यासाठी रिक्वेस्ट करतो, कारण आकाश इतका खुश झालेला असतो. नम्रताने आता त्याला सांगितलेले असते की मी नक्की तुमच्या प्रेमाचा विचार करेल, परंतु हे प्रेम आहे तर ते लवकरात लवकर भावी जीवनात सुद्धा एकच अगदी झाले पाहिजे, तरच मात्र ह्या नात्याची मला किंमत आहे, नाहीतर मी ही नातं नाही स्वीकारू शकत. आकाशने आता नम्रताला लग्नाचे वचन दिलेले असते. त्यानंतर मात्र आता आकाश हा अगदी ही पार्टीची सगळी काही तयारी झाल्यानंतर मात्र तेव्हा आता आकाशने सगळं काही झाल्यानंतर आता डान्सचा प्रोग्राम ठेवलेला असतो. अर्णवला तर तेच हवं असतं, कारण तो ईश्वरीसोबत अगदी छान असा रोमॅन्टिक डान्स करणार असतो. तर आकाश नम्रतासोबत तेव्हा आता ईश्वरीचं ते रूप बघून आता अर्णव सारखं तिच्याकडे एकटक बघत असतो आणि ईश्वरीसुद्धा आता अर्णवबरोबर डान्स करत असते. परंतु आता आजीला राग येतो. आजीला ईश्वरी तर आवडत असते, परंतु ईश्वरीमुळे अर्णवच्या आयुष्याचं वाटोळं होईल असे आता आजीला वाटत असते, कारण गुरुजींनी जे सांगितले आहे या वल्लरीने जो काही आता हा घोळ घालून ठेवलेला आहे पत्रिकेचा, म्हणून आजीला राग येतो.
त्यानंतर मात्र अर्णव सगळ्यांच्या समोर ईश्वरीसोबत इतका छान डान्स करत असतो. लावण्य त्याच्यासोबत डान्स करायला येते, पण अर्णव तिला अगदी तिच्याकडे ढुंकून सुद्धा बघत नाही. घाईने तो तिला बाजूला लोटतो आणि ईश्वरीसोबत डान्स करत असतो. तेव्हा आता ईश्वरी सुद्धा अर्णव सरांवर इतकी खुश असते. परंतु आता नम्रता आणि आकाश जेव्हा एकमेकांच्या सोबत डान्स करत असतात तेव्हा आता नम्रता ही आकाशला तयार होते, परंतु जेव्हा आकाशच्या घरचे स्वीकारतील तरच. तर डान्स करता करता आकाश नम्रताला म्हणत असतो की हे बघ, ईश्वरीला इंदोरला जाण्यापासून तुलाच थांबवायचं आहे आणि जर तू ईश्वरीला थांबवलं तरच आता अर्णवच्या आयुष्यामध्ये ती येऊ शकत आहे. कारण हे बघ, जर ईश्वरी इंदोरला गेली तर दादा तिच्याशिवाय नाही राहू शकत. तू एकदा अर्णवच्या डोळ्यामध्ये बघ, तो ईश्वरीबरोबर किती प्रेम करतो आणि ईश्वरीलाही नाही समजत. ईश्वरीला समजवण्याचा तो खूप प्रयत्न करतो, परंतु आत्तापर्यंत त्याने ईश्वरीच्या तोंडावर हे कबूल केलेले नाही, कारण आपल्यामुळे ईश्वरीला त्रास नकोय असे त्याला वाटत असते. आणि त्याच्या आयुष्यामध्ये जे काही घडलेले आहे तर आता पुन्हा हे असं घडायला नको, म्हणून तू ईश्वरीला प्लीज थांबून ठेव. तेव्हा आता नम्रता म्हणते की हो आकाशजी, मी ठीक आहे, ईश्वरीला इंदोरला जाण्यापासून थांबवते, परंतु ईश्वरीने ऐकायला हवे आणि लवकरात लवकर आपल्याला एक प्रयत्न करायचा आहे की अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र आणायचे आहे. तेव्हा नम्रता म्हणते की बरं आकाशजी, तुम्ही जे सांगताल ते मी ऐकायला तयार आहे. त्यानंतर मात्र आता हा डान्सचा प्रोग्राम संपल्यानंतर आता लावण्याचा खूप जळफाट झालेला असतो. लावण्य रागातच तेथून जायला निघलेली असते, परंतु आता जे काही सी सी टी व्ही फुटेजचं जे रेकॉर्ड आहे तर ते मात्र तुमच्या डोक्यात असते, कारण हे जे काही कारस्थान करू शकणारी आहे ती फक्त आणि फक्त लावण्या हे त्याला माहिती असते. परंतु आता लावण्य ही अगदी अर्णवकडे रागाने बघत असते आणि वल्लरी मामी सुद्धा. वल्लरी मामी आणि लावण्या जेव्हा एकमेकींशी बोलण्याचं कुजबूज कर कुजबूज करत असतात तेव्हा अर्णवचं बारकाईने त्यांच्याकडे लक्ष असते. अर्णव आता विचार करतो की वल्लरी मामी आणि लावण्या हे दोघी नक्की काय बोलत असतील, आता हे आपल्याला जाणून घ्यावेच लागेल. परंतु आता माझा बर्थडे आहे, परंतु मला एक गोष्ट कळत नाही की जीजू कुठे गेले, म्हणून तो अंजलीला विचारतो की अगं ताई, माझा बर्थडे आहे आणि जीजू येथे नाही. तेव्हा अंजली म्हणते की अरे त्यांना एक महत्त्वाचे काम आले आणि त्यांना घाईने जावे लागले. तेव्हा अर्णव म्हणतो की असं कसं होईल. तेव्हा आता अर्णवला पूर्णपणे संशय आलेला असतो. अविनाश मामा आणि अर्णव एकमेकांकडे बघतात, परंतु आता लवकरच राकेश जे काही आपल्या ताईला फसवतो आणि आता राकेशचा खरा चेहरा मात्र ताईसमोर आणायला हवे, परंतु आपल्या ताईचा संसार वाचवण्यासाठी आपल्याला ह्या राकेशला अगदी वठणीवर आणावे लागेल, कारण आत्तापर्यंत राकेशजीचं जे काही आता वागणं आहे तर ते अर्णवच्या पूर्ण लक्षात आलेले असते आणि अविनाश मामाच्या सुद्धा. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांचा एकत्र डान्स बघून अर्णवने चक्क त्या वेळेस ईश्वरीला इंदोरला न जाण्याचं सांगितलेले असते आणि ईश्वरी आता अर्णवचं हे प्रॉमिस पूर्ण करेल का? इंदोरला जाताना मात्र ईश्वरी अर्णवसाठी कशी धावत येते आणि अर्णवला अगदी ती सुद्धा प्रेमाचं प्रपोज करून ती आपल्या मनामध्ये सारखी अर्णव सरांचे विचार काय येत असतील म्हणून ती सुद्धा अर्णवचा सारखं अर्णवला मिस करत असते. परंतु अर्णव आता एकमेकांना म्हणजे ईश्वरीसाठी धावत जाऊन ते एकमेकांच्या प्रेमाची कबुली कशी देतात आणि ईश्वरीला इंदोरला जाण्यापासून कसा थांबवतो हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.